नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुमचं पण हे स्वागत करतो. चालू करायचं, काय करायचं?
चालू करायचं.
नाव काय?
हनुमंत पवार.
हनुमंत पवार. तुमचं?
कृष्णद यादव.
कुठलं गाव?
कराड.
कराड. कराड. तर मित्रांनो, यांना आपण कोळप चालू करून दाखवणार आहे. तर जरा बाजूला सारखं चालू करून दाखवतो, अंगावर येईल. तर या ठिकाणी चालू करून दाखवणार आहे बघा. तर काय करायचं, सर्वप्रथम इथं बटन आहे, हे बटन चालू करायला विसरायचं नाही. ह्यात पेट्रोल आहे का बघायचं, आणि ही जी चाक आहे ती वर करायचा आणि हे असं वर वाढायचं दोरी. चालेल चालू अशा पद्धतीने चालतं. चालेल चालू असं पुढं. रोहन काय करायला लागलाय?
दादा बघतोय का पाणी ओतून चालतंय का? पाणी ओतलं तर चालतंय दादा आपलं टोप.
पाणी वाटलं तरी चालतंय. हा,
एक नंबर कोप पाणी ओतलं तर चालतंय.
पाणी का होत?
पाणी का ओतलं
पाणी कशा पाय ओतलं रोहन?
बघायला नाही चालतंय का नाही पाणी ओतल्यावर. उद्या शेतकऱ्यांनी नेलं, पाऊस आला रानात बंद पडल्यावर, पाणी ओतल्यावर बंद पडल्यावर परत काय करायचं शेतकऱ्यांनी?
हा बर, किती वजन किती आहे बघू बर, उचलून दाखवा.
त्याच्यासाठी बघू बर,
उचलेल का तुम्हाला?
बघू उचल तू.
काय उचलतं एवढं? रोहन नाही उचलायचं.
बॉडीगार्ड आहे.
किती वजन असेल?
वजन असेल एक 40 असेल का? 35-40.
किती वजन आहे? वजन किती?
35.
काय
40.
किती वजन? किती?
40.
40.
हो.
40.
40.
रोहन किती वजन आहे?
40-45 सुरू वजन.
कोण चालवत?
आता कोण चाललं ना, शेतकरीच आपणच चालवलं पाहिजे.
कोण कोळप कोण चालवत?
शेतकरी, शेतकरीच आहे. शेतकरी, शेतकरी शेतकरी.
तुमच्याकडे आहे का?
हा, नाही आमच्याकडे नाही. सोयाबीन आहे ना, खूप आहे सोयाबीन.
किती एकर आहे सोयाबीन?
सोयाबीन आहे का एक 4 एकर आहे.
काय किंमत याची?
ह्याची 27,000 रुपये किंमत आहे.
तर मित्रांनो, 4 एकर सोयाबीन कशाने कोळपता सध्या?
गॅरंटी काही?
हा, गॅरंटी
गॅरंटी
सायकल डबे ना.
देत नाही.
सायकलच आहे का?
हो.
जरा बाजूला सरा, थोडं बाजूला.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हा, पेट्रोल कशावर?
डिझेल का काय डिझेल का
पेट्रोलवर आहे.
बर, 1 लिटर मध्ये किती निघणार आहे?
फोर स्ट्रोक 50 cc आहे.
हा.
एका साधारणतः एका लिटर मध्ये 1.5 ते 1.75 तास चालतं, 1.5 ते 1.75 तास.
हा. चालते.
हे मोठा मोठा सोयाबीन नाही आता मोठा करायचा असला तर
आणि साहेब, आता एक शंका विचारू का?
हा,
ह्याची आपली तण वगैरे असतं लागतं फसला, ती काढायचं कसं?
तो एक खुरप्यान काढायचं आपण, असं उचलायचं, हे बघा, असं उचलायचं आणि इथं खुरपं लावून असं वडून काढायचं.
हा.
याले मोठा पास जर लावायचा असला लागेल का?
मोठे पास साधारणतः 2 दिलेत आपण. इथं दाखवा, थांबा सारखं बाजूला. तेव्हा इथं एक पास दिले, तेव्हा ही एक रेझर दिलाय, हे तुम्हाला रेझर दाखवतो.
हा.
तेव्हा ही एक रेझर दिलाय मकला वगैरे तुमच्या लावण्यासाठी.
कालवे काढायचं. कालवे कालवे काढायचं.
आणि या ठिकाणी ही पास दिली,
हा, हे फास मोठी.
ही 1 फुटाची आहे आणि ती 8 इंचाची आहे.
1 फुट ती किती?
8 इंच, 8.
8 इंच, 8 इंच आहे.
ते 8 इंच नाही, 10 इंच.
बरोबर. कसं वाटतंय कोळप?
कोळप मस्त वाटतंय.
पेट्रोल परवडेल का आम्हाला? म्हणण्याचं तात्पर्य हे.
हा, बरोबर आहे.
समजा आता हे घोटाळा काय झाला हे दुरुस्त होणार का?
आता एकराला
सबसिडी आहे ना याला? सबसिडी आहे ना?
याचं दुरुस्ती गिरुस्ती करायचं म्हटलं तर?
नाही ना?
तर शासनानं सबसिडी द्यावं असं वाटतंय का तुम्हाला?
हा, देव.
शेतकऱ्याला द्यावं वाटतंय, शेतकऱ्याला द्यावं.
हा. त्या कंपनीला एवढ्या मोठमोठ्या कंपनी आम्हाला का देत नाही शेतकऱ्याला तुम्ही? आहे की नाही?
तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की शासनानं सबसिडी द्यावं. आपण काय करू शासन?
अनिल अंबानीला दिला, धीरे अंबानी दिला, आम्हाला का देणार तुम्ही शेतकऱ्याला? हा? शेतकऱ्याला सगळं काही जग आहे.
नवीन नवीन असं 2 एकर मारायचं म्हणले ते पाणी मारायला लगेच ती वॉरंटी गॅरंटी आहे का नाही?
कोळप नियंत्रण आहे, होय. कोळप नियंत्रण. आहे की बाबा, हे विचारू की.
तर मित्रांनो, एक नंबर कोळपा आहे आणि कोळप खरेदी करायचं असेल तर हे आपला स्टॉल आहे NAVKRANTI AGRO agency. आता आपण हे स्टॉल लावलेला आहे बघा आषाढी वारीमध्ये आणि शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांचं गाव विचारू. कुठून आला माऊली?
कराड, कराड.
कराडवरून आला.
हो, कराडवरून.
तुम्ही? कराड.
हो.
सगळे कराडचे आहे का?
नांदेड, नामखेड, जामखेड, परभणी, जामखेड, नांदेड, नांदेड बिलोली.
तुमचं? जामखेड, परभणी. तर हे सगळे गँग आलेले आहे. kisan kolpe भारतामध्ये सगळ्यात एक नंबर 8 इंची रुंदीचं kisan kolpe आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी हे कोळप पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच भेटेल. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्हाला आमच्याशी आमचे माहिती पत्रक देतो, या माहिती पत्रक द्या रोहन त्यांना. तर या ठिकाणी आपण हे असं माहिती पत्रक छापलेलं आहे बघा. तर हे माहिती पत्रक आहे. तर हे कार्ड म्हणजे कुठं टाकून शेतकरी देत नाही म्हणून हे कार्ड काढलेलं आहे, कार्ड धरा आहे. त्यानंतर हे माहिती पत्रक आहे. तर अशा पद्धतीनं हे माहिती पत्रक ट्रॅक्टरवर गाडी फ्री आणि ह्याच्या पाठीमागं सगळे अवजाराचं आपल्याकडे 350 अवजार भेटतात. ही सगळ्या अवजाराची माहिती या पॉम्पलेटमध्ये सगळी दिलेली आहे.
कोटेशन अपोलो इथं लावलेलं आहे, या इकडे माहिती देतो अपोलोची. तर भारतामध्ये तुम्ही इकडं वा चिंगटे, तुम्ही या इथं माझ्यापाशी. ट्रॅक्टर असं दिसू दे, कॅमेऱ्यामध्ये दिसू दे, इकडे असं असं वा, ह्या बाजूला या तुम्ही, इकडे या इकडे. भारतामध्ये सगळ्यात छोटा ट्रॅक्टर 2.5 फुटी, 3 ते 4 एकर शेतकऱ्याला 3 ते 4 एकर शेतकऱ्याला आपल्याला ट्रॅक्टर घेणं शक्य होत नाही, म्हणून साठी हा 2.5 फुटी ट्रॅक्टर आपण लॉन्च केलेला आहे. आणि हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी 2 बैलाची शेतीची सगळी कामं करतो. आता सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती सांगण्याच्या अगोदर तुमचा प्रश्न विचारा, जवळ घेऊन.
म्हणजे याला आमच्याकडं कपाशी असते, तूर असते, तर त्या तुरीला आणि कपाशीला फवारणी मारायला चालत जमतं का?
बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, कपाशी आणि तुरीला तर एकच नंबर चालतो, कारण का हा 2.5 फुटी असल्यामुळे आंतरपिकामध्ये कोळपणी करण्यासाठी, कुळव करण्यासाठी आपण हा 2.5 फुटी कुळव बनवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही जे फण आहेत, मधला फण काढून ठेवायचा आणि दोन्ही बाजूला 2 पासाचे तुकडं टाकलं तर एका वेळेस टायरच्या पाठीमागं तुम्हाला काय होतं, कोळपणी होते.
बरं,
वकरणे
आता हा झाला पहिला मुद्दा. पण काही शेतकरी ऊसाची शेती आहे तर त्या ठिकाणी आपण हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटर या ठिकाणी जोडलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ऊसाला भर लावणीचं काम होतं. हा झाला दुसरा फायदा. तिसरा फायदा, शेती तयार करताना पहिल्यांदा काय करावं लागतं, नांगरट करावं लागतं.
वकरणे बरोबर नांगरटी
नांगरट नांगरट
तर आपण याला इथं नांगर बनवलं बघा, सगळ्यात भारतातील छोट्या ट्रॅक्टरला छोटा नांगर, तर एक नंबर सक्सेसफुल नांगर आहे. तर तुम्ही जरा कॅमेरा दिसू द्या ना त्यांना, दिसू द्या.
थोड थोड साईड साईड याची किंमत का
शूटिंग चालू आहे, शूटिंग.
थांबा,
तर या ठिकाणी हा नांगर बनवलेला आहे. आता पहिलं काम शेतीचं झालं, काय म्हणायचं तुम्हाला, नांगरटीचं काम झालं.
नांगरटी नांगरटी
म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की जशी 2 बैलांना शेती होत होती तशाच पद्धतीनं ह्या ट्रॅक्टरनं 2 बैलाची कशी शेती होईल ह्याचा आणि उद्देश ठेवलाय डोळ्यासमोर. ट्रॅक्टरची किंमत आहे फक्त 2,85,000 रुपये. किती?
2.25
2,85,000
आणि अवजार, रोटर ह्याची किंमत आहे
सगळं साहित्य
वेगळी.
वेगळी.
हा, आणि राहिलेली तुम्हाला गाडी एक फ्री आहे त्यासोबत
नांगराची किंमत किती?
30,000 रुपये.
नांगर आणि
नांगर
नाही ते वकरटी
हे
त्याची 30,000 रुपये.
30-60 एक्स्ट्रा.
30 याची
हा, आणि ह्याची 60,000.
याची खूप महाग नाही वाटत का तुम्हाला?
ह्याची का तुम्ही बनवून बघा बाहेर मार्केटमध्ये तुम्ही घ्या, आम्ही काय आमच्याकडे आमचंच घ्या म्हणायचं नाही, तुम्ही सगळं बनवा, काय अडचण नाही.
हा हा बनवू शकतो आम्ही, आमच्याकडे लोक आहेत तशी.
हेच बनवायचं नाही, काय तुम्हाला आमचं ट्रॅक्टर घ्या.
बरं जाऊ दे, मला एक सांगा, याला आपण समजा उद्या बाग आहेत आमच्याकडे, मोसंबी, सीताफळे, त्याला जर पाणी कमी पडलं आणि जर टँकर जोडायचं तर किती लिटर होऊ शकतं?
बरोबर बरोबर. हा, तर त्यासाठी तुम्हाला टँकरमध्ये साधारणतः 2 टनाची जी कॅपॅसिटी आहे लिफ्ट बाहेर ओढण्याची, 2 टन हा ओढू शकतो. आता ह्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न सरांनी एकदम चांगला विचारला. काही शेतकरी बांधवाकडे आता शेततळे आहेत, म्हणून ह्या ट्रॅक्टरवर चालणारा वॉटर पंप आम्ही नुकताच लॉन्च केलेला आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. या
2000 लिटर वडील. हा, 2000 लिटर.
या इकडं. तर हा जो वॉटर पंप आहे, तर शेतकरी बांधवांसाठी हा वॉटर पंप आपण बनवलेला आहे.
2000 सांगितलं 3000.
एका जाग्याच्या ठिकाणाहून जवळजवळ 2,500 ते 3,000 फुटापर्यंत हा पाणी खेचण्याची क्षमता हे जी आहे आणि ओढण्याची क्षमता 30 फुटाची आहे. तर हा वॉटर पंप आहे, बघून घ्या.
खाली खालून 30 फूट क्षमता आहे ना.
त्याचबरोबर शेतकरी बांधवांसाठी दुसरी समस्या असती ती म्हणजे फवारणीची, बरोबर. जर आपल्या सोयाबीनमध्ये
थांबा ना, थांबा. किती HPचं पाणी मारीन?
हा 15 HP पासून 60 HPच्या सगळ्या ट्रॅक्टरला चालतो, 540 आणि 1000 RPM वर असतं.
540 आणि 1000.
सगळ्या ट्रॅक्टरला RPM same असतं.
540 वर कमी पाणी मारीन.
अगदी बरोबर, तुम्ही जो विचारताय प्रश्न तसाच आहे. आपला ट्रॅक्टर आहे 1000 RPMचा, त्यामुळे जास्त पाणी मारणार. आपल्याला 2 RPM आहे ट्रॅक्टरला आपल्या, 540 आणि 1000 RPM, तुम्ही 1000 वर चालवायचं. तर याला गिअरबॉक्स दिलेला आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी ही पुली दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं भारतामध्ये असा पहिला ट्रॅक्टर आहे की एका ट्रॅक्टरला एवढी अवजारं आपण देत आहे. त्याचबरोबर हा जो पेरणी यंत्र आहे, ह्याच ट्रॅक्टरला चालणारा 2.5 फुटाचं पेरणी यंत्र, शेतकऱ्याला पेरणी करणं महत्वाचं आहे. आता बघा, पहिल्यांदा काय झाली, नांगरट झाली, बरोबर.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला फनपाळी झाली, रोटरनी झाली, पण ट्रॅक्टरमध्ये बंद पडला.
पण
कशानं पडला? डिझेलनं बंद पडला.
डिझेल
पण आता डिझेल आणायचं म्हणल्यावर कुठं जावं लागेल?
गाडी पाहिजे.
गाडी पाहिजे. त्यासाठी तुम्ही गाडी पण घेऊ शकता, फ्रीमध्ये आहे गाडी, गाडीला कुठलेही चार्जेस नाही.
आता शेतकऱ्याकडे गाड्या झालेल्या आहे, पंप 10-10 किलोमीटर आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे ना ते.
आता स्प्रे दाखवा आम्हाला.
म्हणजे ऐकून घ्या, तुमच्याकडे गाडी आहे, पण काही शेतकरी बांधवांची समजा एखादी त्यांची शाळेला मुलं जाणार असतील, ट्युशनला जाणार असतील, त्यानंतर तुम्हाला सांगतो की बऱ्याच शेतकरी बांधवांना दूध घालायचं असतं, म्हणजे साईड बिझनेस असतो आणि साईड बिझनेस करत असताना आपल्याला एक इलेक्ट्रिक वाहन आपल्याकडे फ्रीमध्ये भेटतंय.
हा हा, आहेत आहेत काही. हा हा, वेळेला राहत नाही, वेळेला राहत नाही गाडी जवळ.
असं काही नाही की गाडी घ्या, गाडी वजा करून तुम्हाला दुसरी वस्तू पण आम्ही देऊ शकतो.
बरं, समजा तुमचं ट्रॅक्टर घेतलं, हा,
ही जरा वर तसा आवाज येणार नाही.
तुमचं ट्रॅक्टर घेतल्यानंतर गाडी मिळेल का?
आता ही स्कीम आहे, जसं मार्केटमध्ये आपण गेलो की एक 5 साबणा 4 साबणा एक साबण हे फ्री असते, तसं आमच्याकडे ट्रॅक्टरवर तिथं जी लिहिलंय, काय काय लिहिलंय, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर बरोबर आवत वखर आहे, आवत वखर बरोबर त्यानंतर रेझर आहे, वेट आहे आणि रोटर आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टीबरोबर एक इलेक्ट्रिक गाडी फ्री आहे, बरोबर.
ट्रॉली.
तर आता आमच्याकडं
तर आता मित्रांनो थोडं
आहे का ना.
तर मित्रांनो, मोसंबी आणि सीताफळाचा तुमचा प्रश्न होता की मला स्प्रे करायचा आहे, परंतु एक 6-7 लाखाचा, 4 लाखाचा, 3 लाखाचा, लाखाचा ब्लोअर घेणं शक्य होत नाही शेतकऱ्याला. म्हणून आम्ही काय केलंय की ह्याच ट्रॅक्टरवर चालणारा आणि ह्या असा ब्लोअर बनवला, त्या बॅटरीवरच पंप बसवून ह्यानं तुम्ही फवारू शकता. म्हणजे कमी बजेटमध्ये, फक्त किंमत आहे 7,000 रुपये.
आणि याच्यावर पंप कोणता आहे?
पंप ती काय आतमध्ये
छोटे फार.
बॅटरी पंपामधला जो मोटर असतात त्याचा तो पंप आहे, तर तो आपण बसवलेला आहे.
हा हा हा.
शेतीमध्ये, ऊसामध्ये, बागेमध्ये, फळाच्या बागेमध्ये सगळीकडे हा ब्लोअर म्हणून काम करतो. जर तुम्हाला मोठा ब्लोअर बनवून पाहिजे असेल तर तो पण आपल्याकडे भेटेल, नाही असं नाही. म्हणजे एक ट्रॅक्टर आणि 34 कामं अशा प्रकारचा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.